कैलासवासी अनुसया रामकृष्ण बिद्री चॅरिटेबल ट्रस्टतर्फे शुक्रवारी प्रभाग क्रमांक तीन मधील पालिका शाळा क्रमांक दोन मध्ये विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला. याप्रसंगी महिला पोलीस अंमलदार अनिता मोरे, जिल्हा परिषद शाळा कोळसेवाडीचे मुख्याध्यापक बसवराज पाटील, समाजसेवक सूरज पाटील, मुख्याध्यापिका संगीता जाधव, मुख्याध्यापक झाडकर सर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यात आले. प्रमुख अतिथींच्या सत्कारानंतर पाचशे विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप करण्यात आले. पालिका शाळा क्रमांक दोन, एकोणतीस, वारद मड्डी शाळा, कन्नड शाळामधील विद्यार्थी उपस्थित होते. आपणा समाजातील गोरगरीब लोकांचा आशीर्वाद मिळावा म्हणूनच गेल्या पंचवीस वर्षापासून समाजसेवेचे व्रत अंगीकारले आहे, अशी भावना कैलासवासी अनुसया रामकृष्ण बिद्री चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष सुरेश बिद्री यांनी व्यक्त केली.
या वर्षीसुद्धा मी वह्या वाटप आणि कपडे वाटप, गोरगरिबांना दान दान रक्तदान शिबिर आणि लोकांसाठी आता राखी पौर्णिमा दिवशी मी खास करून फक्त लेडीज आपले लहान लेकरांसाठी त्यांना ड्रेस देणार आहे, त्यांच्यासाठी बी गरीब लोकांना. आणि पंचवीस वर्षापासून मी हे काम करत आलेलं आहे. मला एवढं छान वाटतं की गरिबांना पहिलेपासून मी वाटत आलं, मला त्यांच्या आशीर्वादामुळे मी पुढं चाललेलो आहे. असंच मी जोपर्यंत मी आहे जिवंत तोपर्यंत मी कार्यक्रम रा तसंच राबवणार आहे आणि यापुढे बी राबवणार आहे. आणि सगळ्यांच्या सहकार्यामुळे मी हे करत आलेलो आहे. आणि मला दान केल्यामुळं जरा समाधान वाटतं आहे. आणि माझ्या जेवढं इन्कम होईल तेवढं मी दरवर्षी माझ्या इच्छाप्रमाणे जेवढं होईल तेवढं करत आलेलो आहे आणि याच्यापुढे मी करत राहणार आहे. आणि रक्तदान शिबिर म्हणा, गोरगरिबाला जेवण म्हणा, सामुदायिक विवाह करतो मी दर दरवर्षीप्रमाणे. मुंज केलो बरा, दोनशे दोनशे पंधरा लोकांचे मुंज झाले. हे असं मी सा समाजकार्य करत असतो आणि गरीब लोकांसाठी मी पहिलेपासून करत आलेलो आहे आणि याच्यापुढे बी करत राहणार आहे. आणि कसं आहे माहिती आहे की जे मी गरीब मधनं आल्यामुळं मला गरिबी काय चीज आहे हे मला कळालं म्हणून मी आतापर्यंत करत आलेलो आहे. आणि गरिबीची काय हे असते, हालचाल काय असते ते मी बघितलेलं आहे. मला खायला मिळत नव्हतं पहिला, असली परिस्थिती होती माझी बी. मला त्यासाठी लोकांना दान केल्यामुळं जरा मला समाधान वाटतं आहे. ह्याच्यापुढे बी दान धर्म करत राहणार आहे.
वह्या मिळाल्याने विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरल्याचे दिसून आले. आपल्या परिवाराला अंमली पदार्थापासून दूर ठेवून चांगले शिक्षण द्यावे, त्याद्वारे उज्ज्वल भविष्य घडवा, असे आवाहन महिला पोलीस अंमलदार अनिता मोरे यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले.
ते आजोबा म्हणतात, तर आपण त्यांना सांगायचं आहे दारू प्यायची नाही. दारू पिल्यानंतर आपले पप्पा लवकर देवाघरी पण जातात, त्यावेळेस आपण कर्फ्यू होतो, बरोबर? मग तुम्ही काय सांगणार आहे घरी गेल्यानंतर?
पप्पांना सांगायचं आहे, दारू प्यायचं नाहीये, गुटखा खायचं नाहीये, सिगारेट, बिडी वगैरे असे व्यसन करायचं नाहीये. ठीक आहे? कोणाला काय सांगायचं आहे का मला? मी याच्या अगोदर येऊन गेलेले आहे तुमच्याकडे, बरोबर? बरोबर आहे ना? इकडचे विद्यार्थी, बरोबर ना? मी नंतर अजून एकदा तुमच्याकडे येणार आहे. गेल्या वर्षी प्रमाणे आपले अजून एक लेक्चर होईल, बरोबर?
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अस्मा मुंडे यांनी केले. जिल्हा परिषद कोळसेवाडी शाळेचे मुख्याध्यापक बसवराज पाटील यांनी सुरेश बिद्री यांच्या समाजकार्याचा आपल्या भाषणातून गौरव केला.
हे दानशूर व्यक्ती बिद्री साहेब आहेत. हा जो उपक्रम त्यांनी चालवला आहे, त्यांचं वाक्य आहे, मी असेपर्यंत मी हे काम करणार आहे सर म्हणतात. ते चांगला कार्यक्रम आहे. आता पोलीस मॅडम, आयुक्त मॅडमनं सांगितलं जनजागृतीबद्दल. आता सध्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडं ड्रग्ज हे धुमाकूळ उडालं उडालेलं आहे. बारावी कॉलेजचं मुलं सर्व व्यसनाधीन होते. त्यामुळं शासनाने एक आदेश काढलेला आहे की पहिलीपासून वर्गामध्ये प्रत्येकाने त्या मुलांना मार्गदर्शन करावं, भावी पिढी सुसंस्कृत होईल. त्यामुळे हे कार्यक्रम शासनाने चांगलं कार्यक्रम ठेवलेला आहे, ते एक नंबरचं काम आहे. व्यसनाधीन होते सध्या मुलं, बारावी, बी ए, ग्रॅज्युएट, चैनी, ड्रग्ज. पुन्हा मुंबई जर गेलो तर परिस्थिती भयानक आहे. कॉलेज सुटल्यावर काय घडतं काय.
सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मिलिंद खंदारे, फरहाना तांबोळी, रीना लोंढे, नरसगोंडा sir, D K sir, Ettimani madam, Mangal Shinde यांनी मोलाचे योगदान दिले.